राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने देवीचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी श्री गणेशाचे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करून भगव्या ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी बहुसंख्येने धारक उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या वतीने सुरेश जगताप, राहुल परदेशी, दत्ता सुरवसे, राजेश पानकर, वैभव पाटील, तानाजी पाटील, उमेश रुईकर, मंगेश क्षीरसागर, आदलिंगे, शिवराम मेटकरी, देवळे भटजी, नाना सुरवसे, विशाल धंगेकर व महिला स्वाती रुपनर, पूजा परदेशी, सुरेखा जगताप, चित्रा सुरवसे, मृणाली डांगेकर, निकिता पानकर, रचना पाटील, सुनीता कुलकर्णी आदी महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी जय भवानी, जय शिवराय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय आदी आई राजा उदो उदोच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला.